तर मंडळी, जय शिवराय. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, 2 दिवस झाले मी गाडीवर नव्हतो, कारण गाडी भाऊ घेऊन गेला होता. भाऊ पण चालवतो गाडी. तर मंडळी, आणि नक्कीच <clears throat> आज सकाळीच घरी आलो मी 7, 7:15ला आणि फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. आज आपण दिवसभर गाडी चालवणार आहे, कारण आज आपल्याला आहे सुट्टी. सकाळीच पोचलो डोंबिवली स्टेशनला. दोन शेअरिंग भाडे मारले तर आपल्याला सागरची डायरेक्ट भाडे भेटले, 60 रुपये भेटले. तर बघूया आता इथून आपल्याला कुठली ट्रिप भेटते. आज आपल्याला बजाज शोरूमला पण जायचं आहे. का जायचं आहे, कशासाठी जायचं आहे, मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी, आत्ताच मी पोचलो आहे लोधा पनासेला आहे आणि विषय असा आहे की आज सकाळीच एक ट्रिप पडली होती दिवाची, डोंबिवली स्टेशनवरून होती. 8 वाजले होते का, तर मी म्हटलं चला सकाळीच कोणतरी घाई असेल म्हणून 700-800 मीटरवर होती ट्रिप. पोचलो मग पॅसेंजरच्या लोकेशनवरती. पण भाई पॅसेंजर फोनच नव्हता रिसीव्ह करत. 5-6 फोन केले, नंतर भाईने 5-6 फोन नंतर पॅसेंजरने ट्रिप कॅन्सल केली. त्यामुळे यातून मी एवढंच शिकलो आहे की मंडळी, कन्फर्मेशन कॉल केल्याशिवाय तुम्ही लोकेशनवर जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर <clears throat> trip book करत असाल पॅसेंजर, तुम्हाला कुठे जायचं नसेल तर नका बुक करू. फुकटचा माझा पण वेळ वेस्ट जातो, कारण की 700-800 मीटर जाऊन ट्रिप कॅन्सल होणे हे वेगळंच दुःख आहे. हा एक ओला रिक्षावाला समजू शकतो, ओला ड्रायव्हर समजू शकतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. थोडंसं वेगळं वाटते मंदिर मला, कारण बाकीच्या लोधामध्ये मी बघितले मंदिर थोडेसे वेगळे आहेत. ते थोडा कलर वगैरे वेगळे आहे, बघू शकता तुम्ही मंदिर एकदम मस्तच वाटते, सुंदर. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन पण घेऊया. व्हिडिओ अलाउड आहे ना? हा, व्हिडिओ अलाउड आहे ना? सुंदर गणपती बाप्पा विराजमान झालेत. सुंदर दर्शन घेतले, सुंदर गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. आपण जाऊ.
सोबत ओला उबेर पण चालूच आहे, अजून काही ट्रिप भेटली नाही. अप्पर ठाण्याची जी पहिली स्टार्टिंगचीच बिल्डिंग आहे जी मेन रोडवर दिसते, तिकडून आतमध्ये 2 किलोमीटरवरती मी ट्रिप सोडली मंडळी. पहिल्यांदाच मी एवढं आतमध्ये आलो, मला माहीत पण नव्हतं की एवढं आतमध्ये खूप मोठा प्रोजेक्ट आहे यांचा. मंदिर तर बघू शकता तुम्ही, खतरनाक म्हणजे मस्त. एक लोधा प्रोजेक्ट आहे यांचं भारी आहे. सर्व आतमध्ये असतं, कुठे जायची तुम्हाला गरज नाही. शाळा, कॉलेज, मेडिकल, हॉस्पिटल, मंदिर. तर आपली गाडी आहे इथे, जाऊया. मंडळी, आपल्याला आता मानकोलीवरून, अप्पर ठाण्यावरून आपल्याला डोंबिवली स्टेशनची ट्रिप भेटली आहे. आता चाललो आपण डोंबिवली स्टेशनला आणि तिकडून आपल्याला जायचं आहे बजाज शोरूमला. तर चला. तर मंडळी, आता आपण आलो आहे बजाज शोरूमला. तर आपण लवकरच नवीन गाडी घेणार आहे. अजून एक आपल्यामध्ये एक गाडी ॲड होणार आहे. तर असंच तुम्हाला दाखवायला आलो की रिक्षा नवीन अपडेटेड कशी आहे, तुम्ही बघू शकता. लवकरच येणार आहे, तुम्हाला लवकरच सांगेल मी कधी येईल गाडी. पेपर वर्क सध्या चालू आहे आणि कुठून पेपर वर्क वगैरे केले, कसे केले, किती दिवस लागले, ते सर्व मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया ही गाडी आता. हे बघा, ही नवीन आहे गाडी, इथे झाली चालू. हा रिवर्स इकडे दिला आहे मंडळी. चावी इकडे होती, ती या साईडला दिली. ते आहे USB socket, display पण दिला आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. आणि हा इथे रिवर्स गिअर वरती दिला आहे. एकदम स्मूथ आहे गाडी चालायला. तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.